जुलै. गुरु सांगेल तेच साधन. परमार्थ म्हणजे काय हे मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगतो. परमार्थाचे जर काही मर्म असेल तर आसक्ती सोडून प्रपंच करणे हेच आहे. ज्याने आपल्याला प्रपंच दिला त्याचाच तो आहे असे समजून आपण वागले पाहिजे. म्हणजे आपल्याला त्याबाबत सुखदुःख बाधत नाही हे साधण्यासाठी गुरुमुखाने दिलेले परमात्म्याचे नाम आपण घेत असावे. गुरु कुणाला करावे? जिथे आपले समाधान होते तेच गुरुपद म्हणावे. गुरुपद कोठेही एकच असते. गुरुला कुठे आडनाव असते का? गोंदवलेकर गोंदवल्यामध्ये राहत असतील, दुसरा कोणी आणखी कोणत्या गावी राहत असेल, म्हणून लौकिक आडनाव जरी निराळे झाले तरी सुद्धा गुरुपद हे सर्व काळी अबाधित असतेच असते. तुमचे जिथे समाधान झाले त्याला गुरु समजा आणि तो जे साधन सांगेल त्यातच त्याला पहा. त्याच्या देहाकडे पाहू नका. तो लुळा पांगळा आहे की काय हे पाहू नका. तो देहाने कसाही असला तरी त्याने सांगितलेल्या साधनामध्ये तुम्ही राहा. त्याची लाज जिथून गुरुपद निर्माण झाले त्याला असते. गुरु आज्ञा हाच परमार्थ. तो सांगेल तेच साधन. तुम्ही आपल्या मनाने काही ठरवून करू लागलात तर त्यात तुम्हाला यश येणार नाही. अभिमान धरून जर तुम्ही कोणती गोष्ट करू लागलात तर ते साधणार नाही. आणि म्हणून आपला अभिमान जो आहे तो अभिमान सोडून गुरुकडे जा. गुरु सांगेल ते साधन पक्के लक्षात ठेवा. खरा परमार्थ जो आहे तो लोकांना उपदेश करण्यासाठी नाही, तो स्वतःकरिता आहे. आपला परमार्थ जो आहे तो जगाला जितका कमी दिसेल तितका आपल्याला फायदेशीर असतो. जगातल्या मोठेपणामध्ये मुळीच सार्थकता नाही. खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणे हा तर फार मोठा घात आहे. एकाने कोळशाचे दुकान घातले आणि दुसऱ्याने पेढ्याचे दुकान घातले. दुकान कशाचेही असले तरी शेवटी फायदा किती होतो यालाच महत्त्व आहे. तसेच प्रपंचामध्ये कमी जास्त काय आहे याला परमार्थात महत्त्व नसून मनुष्याची वृत्ती भगवंताकडे किती लागली याला जास्त महत्त्व आहे. परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते, आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे.
एकीकडून मनाचे संयमन आणि दुसरीकडून भक्तीचा जोर असला म्हणजे परमार्थ लवकर साधतो. खरोखरच परमार्थ इतका सोपा आहे की तो सहज रीतीने करता येतो, पण गंमत अशी आहे की तो सोपा आहे म्हणून कुणीच करीत नाही. प्रपंच हा परमार्थाच्या आडकाठीसाठी नाही, तो परमार्थासाठीच आहे हे पक्के लक्षात ठेवावे. साधकाने देहाचे कर्तव्य प्रारब्धावर टाकून मनाने मात्र ईश्वरोपासना करावी. आजचे बोधवचन: हृदयी ठेवावा राम, मुखी सदा त्याचे नाम, हातात असावे प्रपंचाचे काम, हेच खरे परमार्थाचे मर्म. जय जय रघुवीर समर्थ.